हिंजवडी आणि वाकड परिसरामध्ये जड अवजड वाहनांमुळे होणारे अपघात ना प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक बैठक आयुक्तालयामध्ये आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीसाठी RTOचे अधिकारी तसेच PMRDAचे अधिकारी, वाहतूक विभाग आणि पोलीस प्रशासन तसेच ITNC काही उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये जड अवजड वाहनांचा वेग मर्यादा ही आहे ही 30 पर्यंत ठेवण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत आणि सदर निर्देश चे पालन करण्यासाठी किंवा मॉनिटरिंग करण्यासाठी सदर वाहनामध्ये GPS based monitoring system लावणे तसेच स्पीड गनद्वारे कारवाई करणे याप्रमाणे सूचना देण्यात आलेल्या आहेत.
अनेक वाहतूकदार जे आहेत, डंपर चालक असतील किंवा रेडीमिक्सवाले, ते या नियमांकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे अपघात होतात, मृत्यू होतात. वाहन चालकांसोबत मालकांना काय इशारा द्याल?
जड अवजड वाहनांना Pimpri-Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सकाळी 8 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 9 या अशा प्रवेश आणि संचारबंदी करण्यात आली आहे. हे घालून दिलेल्या वेळेचे बंधनेच्या टाळून जे लोक जी वाहनं रस्त्यावर येतात त्यांच्यावर आपण दंडात्मक कारवाई करतो तसेच गुन्हेही दाखल करतो. हे जे जड अवजड वाहनाचे सोर्स जे आहेत ते बांधकाम व्यावसायिक आणि RMC plant आहे. सदर यांना व्यावसायिकांना Pimpri-Chinchwad पोलिसांच्या वतीने वाहतूक विभागाच्या वतीने नोटीस देण्यात आलेली आहे. असे असतानाही जर सदर वाहनामुळे काही गुन्हा घडला तर सदर वाहन चालकांबरोबर नोटीस देऊनही माहिती असूनही त्यांनी त्यांच्या प्रवेशबंदीच्या काळात वाहन बाहेर काढले म्हणून मालकांवरही कठोर कारवाई याद्वारे होऊ शकते.